काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. आपली म्हणणारी नातीही माणसापासून दूर झाली, आपली म्हणणारी नातीही माणसापासून दूर झाली. इथेच खऱ्या खोट्याचीही पारख झाली, इथेच खऱ्या खोट्याचीही पारख झाली. आपलेपणाचे बुरखे पांघरणारी माणसं बेनकाब झाली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, आपली म्हणणारी नातीही माणसापासून दूर गेली. वाचवण्या जीव लोक दवाखान्यात गेली, वाचवण्या जीव लोक दवाखान्यात गेली. कित्येक जण इलाजा वाचून तडफडून मेली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. जीव की प्राण असलेली माणसं, जीव की प्राण असलेली माणसं पुन्हा घराकडे कधीच परत नाही आली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. जिंदगी आणि मौतच्या लढाईत, जिंदगी आणि मौतच्या लढाईत श्वास कमी झाली, बेड नाही, ऑक्सिजन नाही, दवाखान्याच्या पायरीवरच जीव सोडून दिली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. स्मशानात जाण्या माणसं, स्मशानात जाण्या माणसं प्रेताची लाईन केली. एकाच चरणावर सगळेच जण जाणाऱ्या स्मशानभूमीची राख रांगोळी झाली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. कोणी म्हणे मेलेली माणसं नदीत फेकून दिली, कोणी म्हणे मेलेली माणसं नदीत फेकून दिली. का देवा माणसाच्या जिंदगीची अशी बेचव केली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. सोन्यासारखी माणसंही आम्हा सोडून गेली, सोन्यासारखी माणसंही आम्हा सोडून गेली. काल जे सुपात होते ते आज जात्यात आली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. हातावर पोट असणारी गोरगरीब, हातावर पोट असणारी गोरगरीब चिताड मेली. हाताची घडी तोंडावर मास्क, हाताची घडी तोंडावर बोट, तोंडावर मास्क आणि घरात बंद, तशीच गप्पगार केली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. पैशाच्या लालचेपायी औषधातही भेसळ केली, पैशाच्या लालचेपायी औषधातही भेसळ केली. माणूस मेल्यावरही चोरट्यांनी सोनं नाणं पैसा चोरून नेली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. आजची आलेली वेळ, आजची आलेली प्रत्येकाची वेळ उद्या जाणार आहे. आजची आलेली प्रत्येकाची वेळ उद्या जाणार आहे. पण आपलेपणाची नौटंकी करणाऱ्याचे नाटक मात्र प्रत्येकाच्याच लक्षात राहणार आहे. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. माझ्या प्रिय देशवासियांनो, काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय हिंद.